नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो मी बाहेर गेलेलो होतो आणि मी आताशी आलेलो आहे. आणि बघा आता वाजले किती? अकरा. आता सगळ्यांचं जेवण चालू आहे.
या जेवायला सगळे.
या जेवायला.
या जेवायला सगळ्यांनी मित्रांनो आता मी पण माझी जागा इकडे मोकळीच आहे. मी आल्या आल्या आता लगेच जेवायला बसून घेतो. काय करतो काय आलं?
या ना जेवायला.
आलो की मग. यांचे हाय उपास.
हा.
हम्म गुरुवार.
लास्ट गुरुवार आहे.
लास्ट गुरुवार आहे?
लास्ट नाही अजून एक आहे.
लास्ट नाही का? अजून एक आहे का?
अच्छा, आदित्य.
यावेळेस पाच बरोबर आले.
आदित्य तुला गुरुवाराचं कोणी सांगितलं एवढी? किती असतात काय?
आता मग साईल लाईव्हला आलता होता म्हणे लाईट बरोबर आहे म्हणून
धर चपाती.
अच्छा अच्छा. मी म्हटलं कसं काय माहिती काय म्हणते मम्मी?
माझे
नमस्कार करा एकदा सगळ्यांना.
नमस्कार तुमच्या सगळ्यांना. या जेवायला सगळ्यांनी खीर मेथीची भाजी डाळ भात चपाती हे सगळं बनवलेलं आहे.
फ्लावरची भाजी.
कांदा भात मिरच्या कोथिंबीर.
नाही तसं नाही.
ते नाही.
फ्लावरची भाजी पण आहे.
हा.
कांदा पण नाही फक्त.
मेथीची भाजी फ्लावरची भाजी.
हा. ह्याच्यामध्ये खीर आहे.
खीर एकदम मस्त आहे बघा.
व्हिडिओ काढायची होती खिरीची पण पोरं घरी नव्हते जरा.
हा हा.
डाळ.
हम्म.
शेवई खीर आहे मम्मी ना?
हा शेवई खीर आहे.
अरे वा खूपच मस्त. काय सागर भाऊ? पहचाना इसको? अरे कौन है आदमी है?
कहाँ से आए है?
कहाँ से आए? अरे कहाँ रहता है?
कोण आहे?
एलियन है क्या तू? तेरा नाम तो बता.
या जेवायला.
बर अरे नाव सांग की तुझं.
जेवायला जेवायला.
सागर तुला तू मित्रांनी काय नाव ठेवलं?
हम्म.
सांग. सांग लो, दाढी काढल्यानंतर.
हा विषय पण काढले.
पण खरंच तू खूप भारी दिसतोय.
हिरो दिसतो म्हणे हिरो चिकना.
हम्म. आता
खरंच भारी दिसतोय.
हा खूप छान दिसतो चिकना.
बॉबी देओलच झाला आपण.
हा.
हम्म.
संदीप भाऊ तू पण काढू नको दाढी.
चिकन दिसतो.
नाही भारी दिसतो खरं सागर भारी दिसतो
चिकना दिसतो म्हणे.
जाऊ सागर तू एवढी दाढी बिडी घरी घेऊन गेला तो काय बोलू तुला?
एकच नंबर.
अरे मोक्कार नाव ठेवलं मला.
मोकर.
हा का?
बाबो. काय काय बोलले?
बोकड्या बोकड्या दिसतो.
हा बोकड दिसतो.
हा बस.
हा.
आणि काय? बोकडासारखी दाढी वाढवली म्हणे.
बापरे.
हम्म. अजून?
बोकड बोकड.
अजून?
नाही खूप काय असं सांगण्यासारखं बी नाही.
तुला शोभत आहे का ही दाढी?
असं- आम्हा- मला सांगितलेलं त्यांनी मी सांगू का?
तुला वाढून देऊ का?
सांगू का मी काय? त्याला आहे ना एक तर एक म्हणे बोकुड बरोबर? एक मित्र म्हणे भिकारीवाणी दिसतोय. हा दुसरा म्हणे गायबाना दिसतोय. आणि मजाकवारी म्हणजे दाढी तू का ठेवली एवढी?
असं मजाकवारी म्हणत होत त्याला. हा.
श्रावण चालू नाही काय नाही काय नाही कोणत्या खुशीत तू दाढी ठेवली?
हम्म.
आहे ना सागर?
गावाच्या खुशीत हा.
वय.
गावाला आल्यामुळं.
हा.
त्यात सागर गोप खोबऱ्यात तेल लावत नाही दाढीला त्यामुळे.
सागरने विचार केला होता नाही का? इकडे आल्यानंतर जरा लुक चेंज करून जायचंय म्हणून त्यांनी दाढी वगैरे वाढून मस्त केस तर त्याला पहिल्यापासून आवडतात केस वाढायला. त्याला तुम्ही किती कोणी पण सांगितलं की सागर तू केस चांगली दिसत नाहीत पण सागरचे केस खरंच भारी दिसते मला पण आवडतात. सागर भाऊ एक नंबर केस.
कारण की त्याचा जीव आहे केसामध्ये.
केसात जीव आहे त्याचा.
त्याचा आतमध्ये अडकतो असं धड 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 धड.
हा.
ऐक ना तुला वाढून देऊ का नको? मी घेतलं मला वाढून.
अगं घे मम्मी तुम्ही जेवण करा आम्ही जेवतो.
या जेवायला तुम्ही सगळेजण.
हा.
आम्ही खूप दिवसानंतर जेवता जेवता व्हिडिओ चालू केलाय आज.
खूपच दिवसानंतर.
हा.
तर भूमिका तू कुठं हरवली होतीस?
इकडेच होते मी.
अरे वा वा. आवाजच येत नव्हता तुझा म्हणून म्हटलं हरवली होतीस.
जर फुलका खायचा असेल तुला.
द्या माईक द्या माईक द्या.
काय?
माईक द्या.
माईक.
मग मी अशी बोलता बोलता कधी कधी हरवून जाती मग्न होती हा घास कसा खाऊ मी?
माईक.
गुंग होती.
हा आहे ना भूमी?
काय काय होती?
घोष.
काय काय होती?
नाही हो असं काही नाहीये.
गुंग होती.
असं काही नाही माझ्यात चालू आहे भाऊ.
दात बसवल्यापासून आता भूमी वाटत नाही बरं का तुझा दात तो पडला होता भरून.
नाही सगळे दात पिवळे वाटू राहिले फक्त एकच दात चमकते बस.
कोणीच ओळखून नाही दाखवणार. नाही पण
काय भूमी की चव घातलं बेकार bye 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 bye.
तू डायरेक्ट म्हणलं सगळे दात पिवळे वाटू राहिले एकच दात चमकतोय.
असं ना असं ना.
नाही खरं बोललेलं आहे
नाही ते लाइट पडली ना.
नाही हो.
याचं पाय ना काय चाललं bye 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 bye.
भारी दिसतो एवढा नाही
Bye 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 असं कुठं असतं भूमी?
बाई बाई.
ए.
हा.
नाही खरंच भारी दिसतंय. भारी दिसतंय.
पहिले दात सगळे दात पिवळे
खरंच बाई दिसते.
भारी दिसतंय.
वाटते.
सगळे आता सफेद एकदम मस्त दिसत ते. आता खड्डा होता ना तो बुजला.
बाय.
आता माझा इथे खड्डा आहे, तो बुजवणार आहे मी. थांबा. काय म्हणते मम्मी?
घेऊन आता ना सिमेंट
तुम्हाला सांगू का?
हा.
जेवण करायला बसलं ना तर एक जण लागतोच व्हिडिओ काढायला. त्याच्यामुळे Vinayak दादा अजून जेवायला नाही घेतलेला.
हा. आणि जेवताना गप्पा एकदम मजेशीर चालू असतात.
नाही तर मग
काय का मम्मी?
हो.
अजून ऋतू? सो तुला कसं वाटतंय आता?
का?
अंग हातपाय दुखत आहेत तुझे.
कधी?
तू तर म्हणी ना.
कधी मी म्हणलं मी कधी काय म्हणलं?
मग अशी तर ओरडत होती जनार्दन जनार्दन मग हात पाय दुखत्या काय करू मी आता?
नाही रे लगेच नको तू लगेच.
हा ना.
मी बोललो तर लगेच चालू झालं.
लगेच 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 लगेच.
म्हणजे तुमचं गमेलो.
गमेलं गमेलं आणि टेंगुळकडे झालं.
टेंगुळ हा सॉरी टेंगुळ.
टेंगुळ गेलं.
टेंगुळ गेलं आता कसं वाटतंय मला? तुम्हाला टेंगुळ तरी बरं तरी बोलता येतो नारळाची शेंडी. आता काय बोलू?
आता काय बोलणार यार टेंगुळच बांधेल दिसणार नाही.
ठीक आहे ना?
काय आता?
हा ऋतू?
आता सोडलेलं नारळ.
सोललेलं नारळ. सोललेलं नारळ.
सोडलेलं नारळ.
आधी तर खीर कशी झाली?
मस्त आहे खाऊ दे आता म्हणजे.
अरे खाऊ दे.
मस्त. खायच्या आजूर बोलला पण मस्त झाली.
मस्त झाले असं.
मस्त आले.
हा मग मम्मीच्या हातची.
अरे मग अशी बोलता बोलता काय बोल गेलो माहिती का नारळ डोके वहिनी?
कधी?
आदित्य.
ते नाही कधी मला काय म्हणते सोड.
हा.
हा. दुसरं नाव पुढं करू नको.
अरे बोला नाही.
मम्मी काय म्हणते तो?
काय नाही काय म्हणणार?
तू आता भरपूर दिवसानंतर आज मला पंजाबी ड्रेस मध्ये दिसली वाटतं.
असंच घालूशी वाटलं म्हणून घातला.
भारी दिसतो मम्मी तुला ड्रेस.
आता जीन्स पॅन्ट घालायला चालू करणार.
हा?
हम्म.
Jeans pant?
मग?
मी मम्मी jeans पॅन्ट सागर लुगडं.
नको.
घालू शकते मम्मी.
काय काय म्हणलं?
तू काय आहे बघ. असं नाही की तू म्हातारी झालीस.
हम्म.
तुला घालायची असेल तर लगेच आपण जाऊन घेऊन येऊ.
ए अंजुल
एकदम मस्त पैकी. आणि काय रे बोला काय बोलला?
तू मी तिकडे मम्मी मशी मोबाईल फिरवलं मगच बोलतो.
बरं का इकडे बघा तुम्हाला सांगते सगळ्यांना. मला विनायकने सांगितलं जीन्स पॅन्ट घालू शकताय मम्मी लगेच तुला घेऊन येऊ शकताय तर उद्या मला तुम्ही जीन्स पॅन्ट येऊ बघशाल.
अरे वा, विषयच नाही. लगेच घेऊन येऊ उद्या. हा.
हो ना.
मम्मी लय भामटे येतो बरं का नाही आणणार.
हा मी काय वाटत तुला?
अबे तू माझा ऐक नाही आणणार तो.
आणून आणून आणून. याच्या आधी घाल. कशाला ड्रेस घालते? म्हातारी झाली तू. हं?
हा.
हे काय घातलं? आता कसं बायको आली ना मग काही बोलू शकत नाही आईला. असं वाटत.
नाही नाही.
कितना भी बोलो कितना अच्छा बोलने को जाएगा तो भी बुरा ही लगेगा.
हम्म. हाय. म्हातारी झाली कशाला ड्रेस घालते? काढते. साडी घाल मम्मी साडी घाल.
काय रे हा
आम्ही
आणि माझ्या पोरांना साडीवर लय आवडते मी.
हा.
अहो प्रत्येक पोरांना आई साडीवरच आवडते.
पोरांना पण आणि पोरांच्या बायका पण साडीवरच आवडतात.
बाय. हा.
हा का?
हा.
नाही तर आमच्या बायका पण
साडीवरच जास्त आवडतात.
एक मिनिट काय म्हणले तुम्ही ए?
आले आले आपल्या बायका कधी येतात
हे कधी कधी ना मी कधी म्हटलं ना साडी
च्या मायला ही पोरगी किती खोटं बोलती माहितीये का राव? हा?
शांत बस मम्मी कितीतरी बोल
अयो संदीप तुझे आयब्रो खूपच छान दिसतात.
छी आपल्याला नाही आवडलं ते.
हा ना मम्मी अतिशय अतिशय विचित्र प्रकारचे.
नाही नाही
आपल्याला असे बरोबर केलेलं आवडत नाही पोरं.
मला पण नाही.
अहो मी काय झालो?
तुला?
आवडत नाही? तुला फक्त संदीपला विचारतोय.
नाही आवडत तुला मी?
ती काय म्हणे माहितीये का आयब्रो वाढेपर्यंत दुसरीकडे कुठं पण राहा.
आयब्रो नाही आवडत आहे मला.
हा.
सकाळीच म्हणत होती यांना.
बापरे
बोलली. संदीप सकाळी नाही काल रात्रीच बोलली.
बोलली खरंच बोलली.
गुली करतो
रात्री बोलली ना?
हा. काल रात्रीच बोलली ना भूमी.
आ ठीक आहे राहू शकता तुम्ही.
बघितलं?
संदीप.
हे?
राहणार आहे का तुम्ही?
इकडं बघा
मम्मी
राहणार आहे.
उशी घेऊन झोपायचा मी
तिथे जेवण बंद कर.
का?
हा.
काय?
माझा बाबू
कशाला कशाला? आदित्य परत एकदा. उशीला ना?
तुम्ही कधी येणार बाबू बाबू
आता संदीप दोन दिवस अगोदर लग्नाला गेलता मुंबईला तर त्यावेळेस असं चालू होतं भूमीचं.
नाही हे सगळं वाईट आहे.
माझ्या पण माझा बाबू कधी येणार तुम्ही?
आई
असं चालू होतं खरंय खरंय.
ओ मी हसू ना तुम्ही
का जाऊ
हा इकडे
पण आता.
जाऊ का निघून जाऊ?
असं ना बाबू असं ना
ए ए ए काय इकडे इकडे कसं
मा बाबू मा मस्त गीत आहे बाबू काय बाबू मै मस्ती करू आले भाऊजी या ना तुम्ही पटकन काय पण बोलताय मला बाबू
असं ना बाबू. हा या ना लय त्रास दिला मला. असं ना भाऊजी.
मम्मी
लय त्रास दिला मला या ना तुम्ही.
थोडी मेथीची भाजी द्यायच्यात.
हा. आदित्य भाऊजी खरंच खूप त्रास देऊ राहिले. बोलत होती.
बाबू या ना.
आता जाणार मी आता येणारच नाही.
भूमी हे खरंय. मित्रांनो आम्ही कोणी कोणी बघितलेलं सांगतोय. ऋतूनी बघितलेलं आहे मम्मीने बघितलेलं आहे आदित्यनी पण बघितलेलं आहे
मी पण बघितले. मी पण बघितलं. मी रोजच
मी
आणि मी स्वतः सुद्धा बघितलेलं आहे भूमीला उशीची कवळी मारतानी.
बघते.
फिरगे
बाबू बाबू करून.
बाबू सोना
तो हसला तरी तसच आहे नसला तरी तसंच आहे.
हा.
बाबू चपाती.
बाबूची बाबी इकडे बघा.
आ, सांगा ना तुम्ही.
कोणाला काय लागलं?
मला काय माहितीच नाही.
सांगा ना तुम्ही.
भारी आहे भारी आहे खूप भारी राहतात छान राहतात भारी वाटतं मला.
हा. एकदम मम्मी आता मला पण ते खीर चपाती सॉरी काय बनवलं तिथे जेवायला आता मी विसरलो सगळं चला तर मित्रांनो आता इकडे एंड करून टाकूया मला पण खरंच खूप भूक लागलेली आहे बाय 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 सगळ्यांना bye
किती लवकर आलं माहिती का? bye
bye.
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 Bye bye bye.
Bye.